नमस्कार भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज प्रबोधन करण्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले कोणत्याही कर्तृत्ववान पुरुषामागे त्यांच्या पत्नीचा वाटा अधिक असतो कोणत्याही कर्तृत्ववान पुरुषामागे त्यांच्या पत्नीचा वाटा अधिक असतो रमाबाई आंबेडकर शिक्षित नसल्यामुळे त्यांनी अनेक अडचणींवर मात देऊन त्या शिकल्या वडा डॉक्टर बाबासाहेबांना मोलाची साथ दिली अशाही आपल्या देशाची घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहित असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला अगं हे काय केलं एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बॅरिस्टरची बायको शेण गोळा करते लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात कौऱ्या थापायच्या पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या पण मॅडम रमाबाईंची रमाई केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता त्यानंतर पोटी तरना कधी सहन त्यांना कधीच झालं नाही अशाच एका वेळी भूकेल्या मुलांची दशा पाहुणी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढणी आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर